Chhagan Bhujbal नेमकं काय करणार? भुजबळांना जेलमध्ये पाठवण्याचं क्रेडिट ज्या Anjali Damania यांना देण्यात येतं त्यांनी छगन भुजबळ हे भाजपच्या वाटेवर आहेत असं विधान केलंय. यावरती उत्तर देताना भुजबळांनी मात्र मला भाजपकडून कुठलाही प्रस्ताव नसल्याचं म्हटलंय. आता छगन भुजबळ हे दादा गटातनं बाहेर पडतील या चर्चा फक्त Anjali Damania यांच्या ट्विटमुळे सुरू झाल्यात का, तर असंही म्हणता येत नाही. कारण यापूर्वीच राष्ट्रवादीच्या प्रफुल्ल पटेलांनी भुजबळांची भूमिका ही त्यांची व्यक्तिगत भूमिका आहे, पक्षाच्या भूमिकेसोबत त्यांचा संबंध नाहीये असं विधान करत भुजबळांच्या राजकारणापासून हात झटकण्याचा प्रयत्न केला होता. तर कालच शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी भुजबळांच्या कमरेमध्ये लाथ घालून त्यांना मंत्रिमंडळातून बाहेर काढावं असं वादग्रस्त विधान केलं होतं. साहजिकच आता छगन भुजबळांच्या भूमिकेवरून महाराष्ट्रात चर्चा घडायला लागल्यात. चाळीस वर्षांपेक्षा अधिक सक्रिय राजकारणाचा अनुभव असलेले भुजबळ मात्र या राजकीय घडामोडीत आपली बेरीज सेटल करतायत आणि या बेरजेवर ते नेमकं काय करतील तेच आपल्याला पाहता येतं. नेमकं कसं पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. Chhagan Bhujbal नेमक्या कोणत्या पक्षात जाऊ शकतात हे समजून घेण्यापूर्वी भुजबळांच्या बेरजेच्या राजकारणाची समीकरणं आपल्याला समजून घ्यायला हवीत. तर शिवसेनेतनं आपल्या राजकारणाची सुरुवात करणाऱ्या छगन भुजबळांचे वैचारिक भूमिकेवरून दोन भाग होतात. कसे, तर त्यातला पहिला भाग आहे तो एकोणीसशे नव्वदच्या अगोदरचे भुजबळ आणि एकोणीसशे नव्वदच्या नंतरचे भुजबळ असं विभाजन आपल्याला करता येतं. एकोणीसशे नव्वद पूर्वी छगन भुजबळ हे शिवसेनेत होते तेव्हा ते आक्रमक हिंदुत्ववादी नेते म्हणून ओळखले जात होते. रिडल्स ऑफ हिंदुइझम या बाबासाहेबांच्या पुस्तकावरून जेव्हा दलित समाजाने आक्रमक आंदोलन उभा केलं होतं तेव्हा हुतात्मा स्मारक गोमूत्राने साफ करण्याची कृती ही भुजबळांनीच केली होती. याच काळात महात्मा गांधींचे पुतळे काढून तिथं नथुराम गोडसेंचे पुतळे उभारण्याचं वक्तव्य सुद्धा भुजबळांनी केलं होतं. थोडक्यात काय, तर शिवसेनेत असणाऱ्या भुजबळांनी आक्रमक हिंदुत्ववादी नेत्याची प्रतिमा स्वीकारली होती आणि याचा फायदा जसा छगन भुजबळांना झाला तसाच तो शिवसेनेला सुद्धा झाला. कारण बहुजन समाजात आणि ग्रामीण महाराष्ट्रात शिवसेनेचं हिंदुत्व पोहोचवणं बाळासाहेब ठाकरेंना छगन भुजबळांमुळे सोपं होत होतं. त्यामुळेच भुजबळांचं राजकीय वजन सुद्धा शिवसेनेमध्ये आणि महाराष्ट्रात वाढत गेलं. मात्र शिवसेनेची सत्ताधारी होण्याची चिन्हच नव्हती. अशा काळात मंडल आयोगाला आणि देशभर मंडल विरुद्ध कमंडल अशी ठिणगी पेटली. हीच संधी हेरून भुजबळांनी आपल्या वैचारिक भूमिकेचा दुसरा भाग सुरू केला. मंडल आयोगाच्या अंमलबजावणीवरून त्यांनी बाळासाहेब ठाकरेंशी फारकत घेतली आणि ओबीसी राजकारणाची सुरुवात केली. नव्वदच्या पूर्वार्धात भुजबळांची हिंदुत्ववादी नेत्याची प्रतिमा ही मागे पडायला लागली आणि ओबीसी नेत्याची प्रतिमा ही स्ट्रॉंगली तयार व्हायला लागली. याच काळात हिरिरीने मंडल आयोगाची भूमिका मांडणाऱ्या भुजबळांना थेट व्ही पी सिंग यांनी आपल्या सोबत येण्याचा प्रस्तावच दिला होता. पण महाराष्ट्रात पवारांचा असणारा एक छत्री अंमल, ठाकरेंना विरोध करत असताना राजकारणात टिकून राहण्याची शक्यता याचा विचार करून भुजबळांनी पवारांचं नेतृत्व मान्य केलं.
ज्याप्रमाणे ठाकरेंना भुजबळांच्या राजकारणाचा फायदा बहुजन आणि ग्रामीण भागात हिंदुत्व पोहोचवण्यासाठी झाला, त्याच पद्धतीनं भुजबळांच्या राजकारणामुळे पवारांची प्रतिमा देखील मराठा समाजापुरती मर्यादित न राहता ओबीसी या नव्या आयडेंटिटीमध्ये स्वीकारली गेली. थोडक्यात भुजबळांनी दीर्घकालीन राजकारणाची दिशा ओळखून निर्णय घेतल्याचा आजवरचा इतिहास आहे. आजचं वातावरण पाहून तडकाफडकी निर्णय न घेता त्यांनी बेरजेची गणितं हेरली. समोर कोण सक्षम आहे आणि त्याला आपली नेमकी गरज काय हे हेरण्यामध्ये छगन भुजबळ मातब्बर आहेत असं म्हणायला हरकत नाहीये ती त्यांच्या याच इतिहासामुळे. त्यामुळेच हा इतिहासच लक्षात घेऊन छगन भुजबळ भाजपमध्ये जातील का, की आहे तिथेच थांबतील, की अगदी स्वतंत्र पर्याय स्वीकारतील, या गोष्टींवरती आता आपल्याला बोलता येईल. आता पाहूयात आपली पहिली शक्यता, छगन भुजबळ खरंच भाजपमध्ये जातील का? तर बेरजेच्या राजकारणात भाजपला ओबीसी मतांची असणारी गरज आणि भुजबळांना भाजपची असणारी गरज या दोन्ही गोष्टी स्पष्टपणे अधोरेखित होतात. त्यामुळे सध्या तरी छगन भुजबळ भाजपमध्ये जाऊ शकतात असं म्हणता येतं, पण हे प्रॅक्टिकली शक्य नाहीये आणि त्याचं कारण म्हणजे अजित पवार गटाची गरज. जर का छगन भुजबळांनी अजित पवारांचा गट सोडला तर ओबीसी मतांमध्ये अजित पवार गट डॅमेज होऊ शकतो आणि अशी इच्छा केंद्राची तूर्तास तरी नाहीये. त्यामुळेच भुजबळांना भाजपमध्ये घेण्यासाठी हायकमांड तयार होणार नाही. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे भुजबळांनी बहुजनांचे ओबीसींचे नेते होत संघाला दुखवण्याचं काम देखील केलेलं आहे. महात्मा फुलेंचा वारसा सांगत असताना भुजबळांनी ब्राह्मण समाजाला दुखावणारी वक्तव्य सुद्धा अगदी वारंवार केलेली पाहायला मिळतील. साहजिकच अशा नेत्याला थेट आपल्या ब्रँड खाली आणणं भाजपच्या संघ नेतृत्वाला मान्य होण्यासारखंच नाहीये. तिसरी गोष्ट म्हणजे भाजपचा आणि ओबीसी समाजाचा डीएनए एकच आहे असं विधान करणारे देवेंद्र फडणवीस हे नॉन मराठा नेते म्हणून ओबीसींचं नेतृत्व मिळवू लागलेले आहेत. मग अशा वेळी थेटपणे आक्रमक नेतृत्व पक्षात घेतलं तर देवेंद्र फडणवीस नाराज होतीलच. शिवाय पुरेशी बेरीज देखील पक्षाला करता येणार नाही. थोडक्यात काय तर भाजपचा पर्याय हा भुजबळांसाठी कितीही योग्य असला तरी भाजपसाठी तो वजाबाकीच करणारा ठरू शकतो. त्यामुळेच छगन भुजबळांना काहीही झालं तरी हायकमांड भाजप प्रवेशासाठी हिरवा कंदील दाखवणार नाही असं म्हणता येतं. आता बोलूयात दुसऱ्या शक्यतेबाबत, ती म्हणजे छगन भुजबळ अजित पवार गट सोडू शकतील का? तर प्रफुल्ल पटेलांनी थेटपणे विधान करून पक्षाची भूमिका आणि भुजबळांची भूमिका वेगळी आहे असं सांगितलेलं आहे. यापूर्वी अजित पवार गटातल्या अनेक नेत्यांनी भुजबळांची ती व्यक्तिगत भूमिका आहे असं स्पष्ट केलंय. मग अशा प्रकारची विधानं करून अजित पवार गट आपल्यासोबत असणाऱ्या मराठा मतदारांना टिकवून ठेवण्याचं काम करताना दिसतोय. भुजबळांनी अजित पवारांचा गट सोडलाच तर ही गोष्ट दादा गटासाठी मराठा मतदारांना आकर्षित करणारी ठरेल. पण असं झालं तर अजित पवार गटाची बार्गेनिंग पॉवरही वाढेल.
गेल्या काही दिवसातल्या राजकीय घडामोडी जर आपण पाहिल्या तर भाजपसाठी शिंदे गट किंवा दादा गट हे सेफ पार्किंग लॉट प्रमाणे असल्याचं आपल्याला दिसून येते. म्हणजे काय, तर जे लोक थेटपणे भाजपमध्ये जाऊ शकत नाहीत अशा नेत्यांना पर्याय उभा करण्यासाठी भाजप हायकमांड या दोन्ही पक्षांना वापरतंय असं दिसून येते. अगदी झिशान सिद्दीकी आणि बाबा सिद्दीकी या नेत्यांसाठी सुद्धा अजित पवार गट याच बेरजेत उपयोगी येताना दिसतोय. एका बाजूला एकनाथ शिंदेंना मराठा मतदार देणं, दुसरीकडे भाजपचे आक्रमक नसणारे ओबीसी सह ब्राह्मण आणि पारंपरिक मतदार जोडणं आणि अजित पवारांकडे मुस्लिम, अल्पसंख्याक, दलित आणि प्रस्थापित मराठ्यांची सांगड घालणं आणि सरते शेवटी सगळी वोट बँक महायुतीकडे आकर्षित करून घेण्याकडे भाजप हायकमांडचं लक्ष केंद्रित झालेलं दिसतंय. अशा वेळी आक्रमक ओबीसी मतदार हा भाजपपासून दुरावलाच तर त्यांना सेफ लँडिंग करण्यासाठी दादा गटाच्या पार्किंग लॉटचा वापर करणं हे भाजप हायकमांडसाठी सेफ ठरताना दिसून येतं. त्यामुळेच छगन भुजबळ हे अजित पवार गटाला सोडतील असं आत्ता तरी म्हणणं धाडसाचं विधान ठरू शकतं. आता येते यातली तिसरी शक्यता, ती म्हणजे छगन भुजबळ हे स्वतंत्र होतील का? तर याची कारणं सुद्धा जर तरच्या राजकारणात आहेत. जर का मराठा समाजाचा असंतोष संपुष्टातच आणायचा असेल आणि सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याची वेळ आलीच आणि याच गोष्टीवर भाजपपासून ओबीसी दूर जाऊ लागलाय हे भाजप हायकमांडच्या लक्षात आलं तर मात्र इथं भुजबळांना स्वतंत्र ठेवण्याचा पर्याय हा निर्माण होऊ शकतो. थोडक्यात काय, तर ज्याप्रमाणे वंचित मार्फत दलित आणि मुस्लिम मतदान काँग्रेसकडे शिफ्ट होत नाही आणि ज्याचा फायदा भाजपला होतो असं बोललं जातं, ती शक्यता ओबीसी मतदारांबाबतीत झाली तरच काँग्रेसकडे शिफ्ट होणारा ओबीसी मतदार रोखण्यासाठी भाजप भुजबळांना स्वतंत्र होण्याची गळ घालू शकतं. मग या राजकारणात भुजबळांनी आक्रमक ओबीसींना एकत्रित करायचं आणि त्यांना काँग्रेसकडे जाण्यापासून रोखायचं अशी स्ट्रॅटजी भाजपकडून आखली जाऊ शकते. पण याची शक्यता अगदीच कमी आहे, कारण भाजपचा पारंपरिक मतदार हा ओबीसीच असल्यानं भाजप अशी राजकीय परिस्थिती तयार करणार नाही ज्यामध्ये ओबीसी हे भाजपपासून कायमचे दुरावतील. या उलट शिकरे आयोगाचा संदर्भ घेत येणाऱ्या विशेष अधिवेशनात पुन्हा एकदा नव्याने कायदा करण्याची खेळी शिंदेमार्फत केली जाऊ शकते, जेणेकरून ओबीसी समाजाचा असंतोष कमी होईल आणि मराठा समाज देखील तिसऱ्यांदा मिळालेल्या आरक्षणाचा आनंद साजरा करेल. अर्थात काय, तर इथे छगन भुजबळ स्वतंत्र होतील असं देखील म्हणता येत नाही. या तिन्ही शक्यतांचा विचार करता एक निष्कर्ष आपल्याला शेवटी लावता येतो, तो म्हणजे छगन भुजबळ या क्षणी असा कोणताही निर्णय घेणार नाहीत किंवा भाजपच त्यांना तो निर्णय घेऊ देणार नाही. या उलट आक्रमक ओबीसी समाजाचं मतदान काँग्रेसकडे शिफ्ट होऊ नये यासाठीच भुजबळांची मदत ही अजितदादा गटामार्फत भाजप घेताना दिसेल. तुम्हाला काय वाटतं, छगन भुजबळ खरंच भाजपमध्ये जातील का की ते कोणता वेगळा पर्याय निवडतील? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने पाहण्यासाठी बोलभिडूचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.